नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे जो औसा रोड आहे, छत्रपती चौक, रिलायन्स पेट्रोल पंप, त्याच्या पाठीमागच्या भागामध्ये आपल्याकडे 2 BHK flat दुसऱ्या मजल्यावरती न्यू आहे, ते विक्रीसाठी आलेलं आहे. त्यामध्ये 50% लोन तुम्हाला 20 ते 25 लाखापर्यंत लोन होऊ शकतं आणि बाकीचं जे आहे तुम्हाला कॅशमध्ये पेमेंट करावं लागणार आहे. असं तर असलेला फ्लॅट 2 BHK flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना पाहायचं तर नक्की संपर्क करा. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी बघू शकतोय, राधिका विहारपासून जवळच्या लोकेशनमध्ये खूप सुंदर सोसायटी आहे. रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी बघू शकते, 2 गेट कॉलनी आहे. चौकोन अपार्टमेंटला चारही बाजूने तुमची फोर व्हीलर त्या ठिकाणी फिरून पार्क होऊ शकते. आणि लातूरमधलं लोकेशन आहे, राधिका विहार, छत्रपती चौक आणि जवळच्या लोकेशनमधून तुम्हाला हे प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळू शकते. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नाव नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. दुसऱ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. खूप सुंदर सोसायटी आहे. 2 वर्षाचंच बांधकाम आहे. या ठिकाणी 2 वर्षाखालचं बांधकाम आहे आणि फ्लॅट जे आहेत ते पजेशन या ठिकाणी आता बऱ्याच जणांना पजेशन या ठिकाणी पूर्ण कंप्लीट झालेले आहेत. समोरील बाजूला बघू शकते, हा 2 BHK flat आहे. मोठा प्रशस्त असा हॉल आहे. हॉलला गॅलरी आहे. हॉलचा देखील मोठी युटिलिटी आहे या ठिकाणी. समोरील बाजूला तुम्ही बघताय या ठिकाणची सोसायटी, खूप सुंदर सोसायटी आहे आणि छान असा व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला समोरील बाजूने दिसणार आहे. हे एंट्री केल्यानंतर हॉलच्या बाजूला या ठिकाणी किचन आहे. समोरील बाजूला किचन रूम बघू शकताय. याचा रेट तुम्हाला माहिती करून घेण्यासाठी व्हॉट्सअप किंवा तुम्ही कॉल करू शकताय, व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय किंवा कॉल देखील करू शकताय. व्हिडिओ फॉरवर्ड करा, तुम्हाला त्या ठिकाणी रेट सांगण्यात येईल, कारण रेट जो आहे तो त्या ठिकाणी ओनरनी व्हॉट्सअपला किंवा फोन कॉलवरच फक्त रेट सांगा असं सांगण्यात आलेलं आहे. ज्यांना अधिक माहिती पाहिजे असेल त्यांनी नक्की संपर्क करा. खूप सुंदर लोकेशन आहे आणि VIP location आहे. विशेष म्हणजे औसा रोडपासून रिलायन्स पेट्रोल पंप आहे, तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हा 2 BHK flat आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. 50% जवळपास 20 ते 25 लाखापर्यंत तुम्हाला या ठिकाणी लोन अवेलेबल आहे. बाकी रक्कम तुम्हाला कॅश करून प्लॉट 2 BHK flat हा खरेदी करू शकता. दुसऱ्याच मजल्यावरती फ्लॅट आहे. लिफ्टची व्यवस्था आहे त्या ठिकाणी. अधिक माहितीसाठी नंबरला संपर्क करा. धन्यवाद.